रामनवमी हा सण हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या सणांपैकी एक. वैदिक पंचांगानुसार रामनवमी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार या तिथीला प्रभू श्रीराम यांचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार त्रेतायुगात भगवान विष्णूने राक्षसांचा नाश करण्यासाठी आणि जगात धार्मिकता पुनर्संचयित करण्यासाठी भगवान राम म्हणून अवतार घेतला होता. याच दिवशी भगवान राम यांचा जन्म अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौशल्याच्या पोटी झाला. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम, सद्गुण, सन्मान आणि धर्माचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. अयोध्येत मोठ्या उत्साहात रामनवमी साजरी केली जाते. जगभरातून लाखो भाविक अयोध्येला भेट देतात. शरयू नदीत पवित्र स्नान केल्यानंतर ते उत्सवात सहभागी होण्यासाठी राम मंदिरात जातात. अनेक भाविक दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करतात, स्तोत्रे म्हणतात आणि रामायणातील वाचन करतात. वैदिक पंचांगानुसार यंदा रामनवमी 6 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. पूजेसाठी सर्वात शुभ काळ मानला जाणारा मध्यान्ह मुहूर्त सकाळी 11 वाजून 8 मिनिटे ते दुपारी 1 वाजून 39 मिनिटांच्या दरम्यान असणार आहे, जो 2 तास 31 मिनिटे असणार आहे. मध्यान्ह मुहूर्त दुपारी 12 वाजून 24 मिनिटे ते नवमी तिथी 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी सुरू होईल आणि 6 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजून 22 मिनिटांनी संपणार आहे. मंडळी, रामनवमीला तुम्ही उपवास करत असाल तर सकाळी लवकर उठा, स्नान करा आणि पवित्र मंत्रांचा जप करा. तसेच सूर्याला जल अर्पण करावे. प्रसन्न वातावरण निर्माण करण्यासाठी घरात किंवा देवघरात ताजी फुले ठेवा. प्रवेशद्वारासमोर रांगोळी काढा, दिवे लावा, तसेच देवघर स्वच्छ करून सजावट करावी. दुपारी 12 वाजता रामजन्माच्या शुभवेळी गंगाजल, पंचामृत आणि पाण्याने भगवान श्री रामाच्या मूर्तीचा अभिषेक करावा. पूजेसाठी फुले आणि तुळशीची पाने अर्पण करावीत. धूप, दिवे, फुले आणि नैवेद्य दाखवून भगवान श्री रामाची मनोभावे पूजा करावी. श्रीरामाला खीर, फळे, पंजिरी आणि पारंपरिक पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. रामायण, सुंदरकांड किंवा रामरक्षा स्तोत्र यासारख्या पवित्र ग्रंथांचे पठण करावे. नंतर आरती करावी आणि भक्तांना प्रसाद वाटावा. मंडळी, रामनवमी हा वाईटावर विजयाचे प्रतीक आहे. भगवान रामाचे जीवन सत्य, कर्तव्य आणि अढळ श्रद्धेचे प्रतीक आहे. त्यांना आदर्श पुत्र, आदर्श राजा, पती आणि योद्धा मानलं जातं, जे निस्वार्थता आणि त्यागाचे प्रतीक आहेत. रामनवमी एक धार्मिक उत्सव नसून भक्तिगीत आणि दानधर्माचा शुभ काळ आहे. या दिवशी गरजूंना अन्न, कपडे, आवश्यक वस्तू दान करणे शुभ मानलं जातं. मंडळी, श्रीरामांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी रामजन्माची ही कथा अवश्य श्रवण करावी.
महाराज दशरथांनी पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ सुरू करण्याचा निर्णय घेतला. रामनवमीला पुनर्वसू नक्षत्राला श्रीरामांचा जन्म झाला होता. श्रीरामांच्या जन्माच्या वेळी ग्रहांची स्थिती फार शुभ होती. या दिवशी 5 ग्रह सूर्य, मंगळ, गुरु, शुक्र आणि शनी आपल्या उच्च राशीत स्थित होते. या ग्रहांच्या शुभ प्रभावात त्रेतायुगात राजा दशरथाच्या घरी विष्णू अवतार मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांचा जन्म झाला. पौराणिक कथानुसार श्रीरामांचा जन्म त्रेतायुगात झाला. राजा दशरथाने पुत्रेष्टी यज्ञ केला आणि त्यात प्राप्त झालेल्या प्रसादाची खीर त्याने पत्नी कौशल्याला दिली. त्यातून अर्धा हिस्सा कौशल्याने कैकेयीला दिला. मग आपल्यातला अर्धा अर्धा हिस्सा दोघींनी तिसरी राणी सुमित्राला दिला. या खिरीमुळे चैत्र शुक्ल नवमीला पुनर्वसू नक्षत्राला कर्क लग्नात माता कौशल्याच्या पोटी श्रीरामांचा जन्म झाला. अशाच प्रकारे कैकेयीकडून भरत आणि सुमित्राकडून लक्ष्मण आणि शत्रुघ्नचा जन्म झाला. मंडळी, श्रीराम हे सहज, साधा, सरळ पण दृढ निश्चयी आहे. तो केवळ आपल्या मित्रांचा शुभचिंतक नाही, तर त्याच्या आश्रयाला येणाऱ्या शत्रूंनाही तो अभय देतो. राम एक भाऊ, एक पती, एक मित्र आणि एक राजा अशा सर्व भूमिकांमध्ये अनुकरणीय आहे. तो मर्यादा पुरुषोत्तम आहे. राम म्हणजे आत्मा ज्योती, म्हणजेच आपल्या हृदयात जो प्रकाश आहे तो राम आहे. राम नेहमी आपल्या हृदयात असतो. श्रीरामांचा जन्म आई कौशल्या आणि वडील दशरथांच्या पोटी झाला होता. संस्कृतमध्ये दशरथ म्हणजे 10 रथ असलेला. या ठिकाणी 10 रथ म्हणजे आपल्या 5 ज्ञानेंद्रियांचे आणि 5 क्रिया इंद्रियांचे प्रतीक आहे. तर कौशल्य म्हणजे जो कुशल आहे. रामाचा जन्म तिथेच होऊ शकतो जिथे ज्ञान पंचेंद्रियांच्या आणि 5 इंद्रियांच्या संतुलित कार्यात कार्यक्षमता असते. श्रीरामाचा जन्म अयोध्येत झाला. आता अयोध्येचा शाब्दिक अर्थ म्हणजे ज्या ठिकाणी युद्ध होऊ शकत नाही. जेव्हा आपले मन कोणत्याही संघर्षाच्या स्थितीपासून मुक्त होते तेव्हाच आपल्या मनात ज्ञानाचा प्रकाश निर्माण होतो. राम हे आपल्या आत्म्याचे प्रतीक आहे. लक्ष्मण हे सतर्कतेचे प्रतीक आहे. सीता हे मनाचे प्रतीक आहे. तर रावण हे अहंकार आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. जसे पाण्याचा स्वभाव वाहत जाणे आहे, तसाच मनाचा स्वभाव डगमगणे आहे. मनरूपी सीताजी सोन्याच्या हरणाकडे पाहून आकर्षित झाल्या. आपले मन वस्तूंकडे आकर्षित होते. अहंकाररूपी रावण मनरूपी सीताजींचे हरण करतो. अशा प्रकारे मनरूपी सीताजी आत्मरूपी श्रीरामांपासून विलग होतात. हनुमानजींना पवनपुत्र म्हणतात. सीताजींना परत आणण्यासाठी ते रामाला मदत करतात. श्वास आणि सतर्कता. हनुमान आणि लक्ष्मण यांच्या मदतीने मन म्हणजे सीता पुन्हा आत्म्याशी म्हणजे रामाशी जोडले जाते. अशा प्रकारे संपूर्ण रामायण आपल्यातच घडत असते.
रामाच्या जीवनातून मिळालेले मुख्य धडा म्हणजे शिस्त. शिस्त अत्यंत महत्त्वाची आहे. याशिवाय कोणतेही काम होऊ शकत नाही. दुसरीकडे सर्जनशीलता आहे. सर्जनशीलतेला थोडी जागा हवी. सर्जनशीलतेला स्वातंत्र्य हवे. सर्जनशीलता आणि उत्पादकता यामध्ये समतोल आहे. तुमच्याकडे उत्तम कल्पना असू शकतात, पण त्या जाणून घेण्यासाठी तुम्हाला शिस्त हवी. एक राजा म्हणून भगवान श्री रामांच्या राज्यात असेच गुण होते. यामुळेच त्यांचे राज्य विशेष बनले आणि म्हणूनच रामराज्यासारख्या आदर्श समाज निर्माण करण्याची कल्पना केली जाते, ज्या राज्यात प्रत्येक व्यक्तीच्या गरजा पूर्ण केल्या जातील. रामराज्य हे गुन्हेगारीमुक्त समाजाचे प्रतिनिधित्व करते. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी गुरूंचे मार्गदर्शन घेण्याची परंपरा राजांच्या भूमिकेत समाविष्ट होती. राम भरतासोबत परतला असता तर रामायण कधीच बनले नसते. रामाने सोन्याच्या हरणाचा पाठलाग केला नसता तर गोष्ट वेगळीच असती. अशा स्थितीत हनुमानाची भूमिका आलीच नसती. जर हनुमान नाहीत तर रामायणही नाही. मागे वळून पाहताना या घटना नक्कीच आव्हानात्मक वाटतात, परंतु कदाचित त्या काळातील लोकांसाठी एक आदर्श आहे. म्हणूनच भगवान रामाच्या निर्णयाची गुंतागुंत या महाकाव्याला अधिक समृद्ध करते. भगवान रामाने एक चांगला पुत्र, शिष्य आणि राजा यांच्या गुणांचे एक आदर्श उदाहरण मांडले आहे. यामुळे त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हटले गेले. आजही त्यांचे म्हणजेच रामबाणसारखे शब्द अशा कामांसाठी वापरले जातात ज्या कामात अपयशाला जागा नाही. मंडळी, श्री रामजन्माचा पाळणा गीत हे मी आपल्या Sukhi Jeevanache Rahasya या चॅनलवर अपलोड केलं आहे. तुम्हाला पाहायचा असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.